हरिपूर येथील सांगली शिक्षण संस्थेच्या सौ सुंदरबाई शंकरलाल मालू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू झाला असून पालकांनी आपल्या पाल्याचा आमच्या नामवंत शाळेमध्ये त्वरित प्रवेश निश्चित करावा, असं आवाहन मुख्याध्यापिका शैलजा महाजन मॅडम यांनी केलं. याविषयी सविस्तर माहिती अशी आहे की सांगली शिक्षण संस्थेची सांगलीमध्ये एकशे अकरा वर्षांची प्रदीर्घ आणि यशस्वी परंपरा आहे. सातत्याने नाविन्य देणाऱ्या या संस्थेने सन दोन हजार तीन साली शा काळाची गरज ओळखून प्रथमतः इंग्लिश मीडियम शाळेची सुरुवात केली. प्रायोगिक तत्वावर सुरू केलेल्या शाळेचं पूर्व प्राथमिक वर्ग सिटी हायस्कूल सांगलीमध्ये सुरू झाले. अल्पावधीतच संस्थेच्या लौकिकास साजेल असा उत्तमोत्तम प्रतिसाद मिळाला आणि सन दोन हजार पाचमध्ये सांगली शहरानजीक हरिपूर येथे या शाळेने संस्थेच्या मालकीच्या इमारतीमध्ये दिमाखात स्थलांतर केलं आणि ती शाळा म्हणजे आपणा सर्वांचा विश्वास सार्थ ठरविणारी सौ सुंदरबाई शंकरलाल मालू इंग्लिश मीडियम स्कूल आहे. दर्जेदार शिक्षणाबरोबरच भारतीय संस्कृतीचा वारसा, संस्कार यांचं जतन करत सर्व सर्वोत्कृष्ट पिढी तयार करण्याचं व्रत आजही अविरत चालू आहे. सुरुवातीला हरिपूरमध्ये इयत्ता नर्सरी ते चौथीपर्यंतचे वर्ग सुरू होते, परंतु समाजातून होणाऱ्या मागणीचा विचार करून या वास्तूचा विस्तार करण्यात आला. नंतर इयत्ता नर्सरी ते दहावीपर्यंतच्या वर्गखोल्या, प्रयोगशाळा, ग्रंथालय, संगणक प्रयोगशाळा, उपक्रम खोल्या, भव्य सभागृह, क्रीडांगण यासह विविध भौतिक सुविधांसह शाळेची उभारणी झाली. हे करताना संस्थेच्या व शाळेच्या मुख्य उद्देशापासून तसूभरही बदल झाला नाही. शाळेची उत्तरोत्तर प्रगती सुरूच राहिली. काळानुरूप व गरजेनुरूप नवनवीन संकल्पना, प्रयोग सुरू झाले. तसेच अल्पावधीत ते यशस्वी झाले. शाळेचा मुख्य उद्देश दर्जेदार शिक्षण हाच होता आणि यासाठी सर्व शिक्षक आजही अविरत परिश्रम घेत आहेत. त्याचे फलित म्हणजे सन दोन हजार चौदापासून सन दोन हजार चोवीसपर्यंत प्रतिवर्षी एस एस सी बोर्ड परीक्षेच्या शंभर टक्के निकालाची परंपरा आहे. तसेच इयत्ता पाचवी व आठवीमध्ये स्कॉलरशिप परीक्षेतील उज्ज्वल यश, डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेतील इयत्ता सहावी व नववीच्या विद्यार्थ्यांचं यश, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेसाठी उत्तम प्रतिसाद, बी डी एस, ऑलिम्पियाड यासारख्या स्पर्धा परीक्षेतील दैदिप्यमान प्रगती, राज्य बालनाट्य स्पर्धेतील सहभाग, उल्लेखनीय कामगिरी, तसेच संस्था, तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर विविध खेळांमध्ये चमकदार यश, नाट्य अभिवाचन स्पर्धेतील यश, विविध वक्तृत्व व श्लोक पाठांतर स्पर्धांची तयारी व उल्लेखनीय यश ही शाळेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. याचबरोबर सहल, स्नेहसंमेलन, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात साजरे केले जातात.
शाळेच्या स्वतंत्र विविध उपक्रमांबरोबरच संस्थेकडून राबवण्यात येणाऱ्या सर्वच उपक्रमांमध्ये शाळेचा सक्रिय सहभाग असतो. त्यापैकी काही उल्लेखनीय बाबी म्हणजे संस्थेच्या शतकपूर्तीनिमित्त महालेझिम Guinness book of world रेकॉर्डमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग व चमकदार कामगिरी, संस्थेच्या एक कोटी सूर्यनमस्कार अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग व यश, एक तरी ओवी अनुभवावी मध्ये सक्रिय सहभाग, बालकलारंजन विभागातील विविध उपक्रमात शिक्षक व विद्यार्थ्यांचा सहभाग, अमृतवंदना या समूहगीत गायनामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद, संस्थेच्या यूट्यूब चॅनलमध्ये शिक्षकांचा सहभाग, महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेतील संस्थेच्या नाटकांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रतिवर्षी सहभाग, उन्हाळी क्रीडा स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी, जिजामाता स्कॉलरशिप, इंग्रजी माध्यमाच्या परीक्षेचं नियोजन, पाठ्यपुस्तक पारायण या अभिनव उपक्रमाची प्रतिवर्षी अंमलबजावणी, सांगली शिक्षण संस्था पॅटर्नप्रमाणे दैनंदिन पाठांचं नियोजन, त्यामध्ये विविध बौद्धिक व कौशल्यपूर्ण स्पर्धांचं आयोजन केलं जातं. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा सदैव कटिबद्ध आहे. त्यासाठी आठवड्यातून दोन दिवस एक तासासाठी कराटे, योग, बुद्धिबळ व जर्मन भाषेचं प्रशिक्षण दिलं जातं. या सर्व गोष्टी करताना माननीय मुख्याध्यापिका शैलजा महाजन, शाळेचे अध्यक्ष श्री नवनाथ इंद इंदलकर, प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रेरणा आंबे व पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ धनश्री कुलकर्णी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभत असतं. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर शाळेमध्ये सर्व वर्गांसाठी प्रवेश सुरू होत असून सुज्ञ पालकांनी आपल्या पाल्याचा आमच्या नामवंत शाळेत आजच प्रवेश नोंदवावा असं आवाहन शाळेकडून करण्यात आलं.
Hello, my name is Mitali Kiran Joshi and I have completed my uh, M B B S from Seth G S Medical College and K E M Hospital, Mumbai. I was a student of Sau Sundarbai Shankarlal Malu English Medium School for almost thirteen years, right from my nursery to my tenth standard. Um, of all the good things my school has taught me, the value of discipline, compassion, empathy, and the importance of hard work are to name a few. Um, my most favorite memory from school would be celebrating all the festivals and also knowing the importance of them via the teachers. Apart from the curriculum, my school has also taught me a lot of extracurricular activities as well. Um, yoga, karate, and also uh, singing, to name a few. And I would be forever grateful to all my teachers and also my school to shape me and my future in a really wonderful way. Thank you.
I am Yash Datar, alumni of our school, Sau Sundarbai Shankarlal Malu English Medium School, Haripur, the passed out student of batch two thousand eighteen. Remembering my thirteen years of stress-free life, the memories I built, the bonds I shared with teachers and friends are unbreakable for the rest of my life. Starting from the school building itself, the calmness in its surroundings, the prayers in the assembly hall, the tables recited during recess hours, the classroom of tenth standard, the hours spent uh, playing on the playground, then the annual gatherings, trips, The major events like world record of Lezim dance, all just feels like it happened yesterday. Of the teachers from the start of my school journey, like Dhanashri teacher, Shailaja teacher, Yogita teacher, Priya teacher, Rani sir, every one of them, including non-teaching staff like Gaisa sir, Pradeep Mama, all Maushis, every one of them inculcated morals and taught in their own way with best of their ability. Currently, I am pursuing my final year of M B B S at B K L Walawalkar Rural Medical College, Savarde, and the major reason for being here uh, is the support, guidance and encouragement of each of these teachers that throughout my school life. The success of school today is due to these teachers who stood as pillars throughout its journey. I am confident and quite convinced that new teachers will also walk on the, on the footsteps of these senior teachers and will help to uplift the results and help the students to chase their dreams. Thank you for the guidance and being strict and caring at the same time. Thank you.
संपर्क सांगली शिक्षण संस्थेचे सौ सुंदरबाई शंकरलाल मालू इंग्लिश मीडियम स्कूल, गणराजनगर, निळकंठनगरच्या मागे, हरिपूर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सत्याऐंशी एकोणतीस तेहतीस.